घरातलंही सांभाळायचं आणि परमार्थातही सांभाळायचं ही गोष्ट फार अवघड आहे. पण जे लोक देव संसाराला किंवा आश्रमाला आपलं शरीर दिलेलं आहे, मन हे गोविंदी आणि देह काम करी हो, आपल्या शरीराने काम करायचं आणि भगवंताचं मनाने चिंतन करायचं, त्याचा विभाग करून ठेवायचा, त्याचा संसार नित्य दिवाळी आहे. विठ्ठल. तुकाराम महाराजांना कालाच्या अधीन असणाऱ्या सुखाची दिवाळी ही आमल्या जीवांना मिळावी असं वाटत नाही. म्हणजे त्यांना नित्य दिवाळी भोगता यावी आणि ती जीवन जगण्याची कला त्याला म्हणतात. ती कला म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग, ती तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात आणि हे अनुभवून सांगतात की आम्हाला दसरा आणि दिवाळी हा सण म्हणजे हा येतो हा कालाच्या ओघात अश्विन वद्य अमावास्या लक्ष्मीपूजन असा आम्हाला अभिप्रेत नाही. आम्हाला वाटतं की मानव मनुष्य जो आहे ना, आनंदाध्येव खल्विमानी भूतानी जायन्ते, वेद सांगतो, उपनिषद सांगतात, मनुष्य आनंदापासून उत्पन्न झालेला आहे. तो मनुष्य आनंदातच राहतो आणि आनंदातच विलीन होतो. हा, म्हणजे याचा अर्थ त्याचा मूळ जो स्रोत आहे तो आनंद असल्यामुळं स्वामी महाराज सांगायचे, जर माणसाला लहान मुलाला जरी म्हटलं ना हां की तू मर, तो म्हणतो तू मर. हां, तो का म्हणतो का तो खरा अमर आत्मा आहे, त्यामुळे त्याला मरण आवडत नाही. जर लहान मुलाला म्हणलं का वेडा, तो म्हणतो तू वेडा आहे, मला वेडा, कारण ज्ञानरूप आत्मा आहे. दुःख कोणाला स्वप्नामध्ये सुद्धा दुःख होऊ नये असं मनुष्याला वाटतं, कारण दुःख हे त्याचं स्वरूपच नाही, मूळ आनंदाचा कंद तो आहे. म्हणून हे सच्चिद आनंद आपलं जे स्वरूप आहे ते स्वरूप संतांच्या संगतीतच कळतं. म्हणून संतांच्या संगतीत ह्या स्वरूपाचा जर आपण लाभ करून घेतला, हे स्वरूप आपण जाणलं तर आपल्याला तुकाराम महाराज म्हणतात की हा नित्य निरंतर दिवाळी आहे.
आनंदाची दिवाळी घरी बोलवा.